नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांचं डिपॉझिट संपलं. शेतकऱ्यांवरती येणारे 5 वर्ष हे खूप भयानक येणार आहे. म्हणजे येणाऱ्या 5 वर्षातील दिवस जे आहे तर ते शेतकऱ्यांसाठी खूप भयानक असणार आहे. तर नुकतीच विधानसभा निवडणूक 2024 पार पडलेली आहे आणि आता या निवडणुकीमध्ये किंवा या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शेतकऱ्यांवरती बोलणारा, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारा कुठल्याही प्रकारचा एकही आवाज आता आपल्याला पुढचे 5 वर्ष या विधानसभेमध्ये दिसणार नाहीयेत. तर याचं कारण एकाही शेतकरी बांधवावर, एकाही शेतकरी नेत्यावरती गुलाल पडलेला नाही. मित्रांनो, घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचं डिपॉझिट संपलं. शेतकऱ्यांमध्ये येणाऱ्या 5 वर्षातील जे दिवस आहे तर ते खूप वाईट येणार आहेत. हे ऐकून तुम्हाला असं वाटत असेल की ताई काय सांगतायत, परंतु मित्रांनो थोडासा विचार करण्याची गरज आहे की आता विधानसभा निवडणूक जी झालेली आहे तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे नेते विजयी झालेले आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा एकही नेता नाही. एकही नेत्यावरती शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणारा किंवा शेतकऱ्यांचा एकही नेता, एकाही नेत्यावरती गुलाल पडलेला नाही. तर यामध्ये आपण 2-3 नेत्यांचं उदाहरण घेऊ शकतो. असे बरेच नेते आहेत की जे शेतकऱ्यांसाठी काम करत होते, जे शेतकऱ्यांसाठी आंदोलने करत होती, जे शेतकऱ्यांच्या हितासाठी लढत होते, अशा एकाही नेत्यावरती गुलाल पडलेला नाही. तर यामध्ये पहिलं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे वामनराव सदाशिवराव चटप. मित्रांनो, हे जे वामनराव सदाशिवराव चटप आहे तर ते पूर्व विदर्भातून लढत होते किंवा पूर्व विदर्भामध्ये त्यांचं वर्चस्व होतं. तर या त्यांच्या पूर्व विदर्भामध्ये यांचं 3 टर्म हे आमदार राहिलेले आहेत आणि यांनी आपल्या 3 टर्ममध्ये तेथील शेतकऱ्यांसाठी, तेथील जनतेसाठी खूप काही कामं केलेली आहेत. त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप आंदोलनेही केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या हमीभाव, शेतकऱ्यांच्या मालासाठी किंवा शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पिकासाठी, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पिकाच्या भावासाठी खूप काही गोष्टी केल्या. खूप विधानसभेमध्ये खूप भाषणं केली किंवा विधानसभेमध्ये त्यांनी आपलं चांगलं काम केलं. ते जे 3 टर्म आमदार राहिले त्यामध्ये त्यांनी शेतकरी बांधवांसाठी चांगलं कामगिरी बजावली आणि तरीसुद्धा त्यांचा तेथे पराभव आपल्याला 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळतो. मग मित्रांनो, यावरून असं म्हणावं लागेल की हे जे काही वामनराव सदाशिवराव चटप जे आहे तर त्यांनी एवढी चांगली कामगिरी केली, आपली सेवा फक्त जनतेची सेवा करण्यामध्ये आपले 3 टर्म आमदारकी घालवली. कुठल्याही प्रकारचा त्यांनी कुठल्याही प्रकारची आशा बाळगली नाही की माझी संपत्ती वाढेल किंवा मी राजकारणात या पक्षामध्ये जाईल, त्या पक्षामध्ये जाऊन माझं वर्चस्व वाढेल, अशी कुठल्याही प्रकारची त्यांनी आशा ठेवली नाही आणि फक्त आणि फक्त जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलं. 3 टर्म आमदार राहिले ते फक्त जनतेच्या सेवेसाठी राहिले आणि एवढं असताना सुद्धा त्या तेथील जनतेने पूर्व विदर्भातून त्यांचा पराभव होताना आपल्याला आज 2024च्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतो.
मग यावरून असंच म्हणावं लागेल की तेथील जनतेला आपल्यासाठी काम करणारा किंवा आपल्यासाठी आवाज उठवणारा, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणाऱ्या नेत्याची गरज राहिली नाही का, असा एक प्रश्न त्या ठिकाणी पडतो. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे अचलपूर मतदारसंघातील bacchu kadu भाऊ यांच्यावरती मी अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर बच्चू भाऊंचा सुद्धा आपल्याला 12,000 मतांनी पराभव होताना पाहायला मिळाला. विधानसभा निवडणुकीमध्ये अचलपूर मतदारसंघातून बच्चू भाऊंचा 12,000 मतांनी पराभव झाला. हा पराभव का झाला? तर तेथील मतदारांनी त्यांचा पराभव केला, तेथील जनतेने त्यांचा पराभव केला, तेथील शेतकरी बांधवांनीच त्यांचा पराभव केला. मग आता यांची चूक काय ठरली बरं? तर bacchu kadu भाऊ हे नेहमी अपंग असतील, शेतकरी असतील, दीन गरीब गोर गरिबांसाठी नेहमी त्यांनी कामं केली, शेतकऱ्यांसाठी नेहमी आंदोलने केली, शेतकऱ्यांसाठी नेहमी आवाज उठवला, ज्यांना कोणाला त्यांची गरज होती त्यांच्यासाठी ते सदैव तत्पर राहिले, हीच त्यांची चूक ठरली. त्यांनी राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारचा मोह ठेवला नाही, फक्त आणि फक्त जनतेची सेवा करण्यामध्ये आपले दिवस घालवले आणि त्याच जनतेने आज त्यांना पराभूत केलेला आहे. म्हणजे याच्यावरून एक लक्षात येतं की या जनतेला आपल्यासाठी उभं राहणारा किंवा आपल्यासाठी आवाज उठवणारा किंवा शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणाऱ्या नेत्याची गरज राहिली नाही का, असा सुद्धा प्रश्न पडतो. आणि यांच्यासोबत अनेक असे नेते आहेत की त्यांचा सुद्धा विधानसभा 2024 मध्ये पराभव झालेला आहे आणि हा पराभव त्यांना कुणी दाखवला तर हा जनतेनेच दाखवला. आणि जनतेमध्ये आपली शेतकरी मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात असते. शेतकरी बांधवांचं वोटिंग किती महत्त्वाचं होतं, मी या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुकी अगोदर सुद्धा याच्यावरती एक मस्त असा व्हिडिओ बनवला होता की आपल्या शेतकरी बांधवांची ताकद किती आहे, शेतकरी बांधवांच्या वोटिंगमध्ये किती महत्त्व आहे आणि हे सर्व करून सुद्धा शेतकरी बांधवांनी काय केलेलं आहे तर आपल्यासाठी उभं राहणारा, आपल्यासाठी कष्ट करणारा किंवा आपले आवाज उठवणारा, आपल्यासाठी नेहमी आंदोलने करणाऱ्या व्यक्तींनाच तुम्ही पराभूत केलेला आहे. आणि आता विधानसभेमध्ये येत्या 5 वर्षामध्ये आपल्यासाठी आवाज उठवणारा, शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणारा, शेतकऱ्यांसाठी विधानसभेमध्ये काहीही प्रश्न, आपले कितीही प्रश्न असतील तर आता विधानसभेमध्ये कोण जाणार, म्हणजे आपले प्रश्न विधानसभेपर्यंत कसे पोहोचणार आहे. नेते भरपूर आहेत, भरपूर नेत्यांचा विजय झालेला आहे, परंतु तुम्ही विचार करा ज्या नेत्यांचा विजय झालेला आहे त्यामध्ये एकही नेता असा आहे का की जो शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडू शकेल, आपले प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल, असा एकही नेता नाही. कारण जे कोणी नेते आपल्यासाठी आवाज उठवत होते, जे कोणी नेते आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न हे विधानसभेमध्ये मांडत होते, त्यांचा आपणच पराभव केलेला आहे, आपल्या जनतेनेच त्यांचा पराभव केलेला आहे. आणि याच्यावरून असं लक्षात येतं की जनतेला आता आपले प्रश्न मांडणारा किंवा आपल्या समस्या सोडवणाऱ्या नेत्यांची गरज राहिलेली नाही. मग जर आपल्याला त्यांची गरज असती तर आपण त्यांना मोठ्या संख्येने, मोठ्या मतदाराने निवडून दिलेलं असतं, परंतु आपल्यालाच त्यांची गरज राहिली नाही आणि त्यामुळे आपणच त्यांचा पराभव केलेला आहे.
मित्रांनो, आता हे जे काही आपल्याला ऐकायला सोपं वाटत आहे की बच्चूभाऊ कडूंचा पराभव झाला, वामनराव सदाशिवराव चटप यांचा सुद्धा पराभव झाला, परंतु येणाऱ्या दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांना याची उणीवही भासणार आहे की आपल्यासाठी जे कष्ट करत होते, आपल्यासाठी जे विधानसभेमध्ये आवाज पोहोचवत होते, आपल्यासाठी जे प्रामाणिकपणे लढत होते, आज त्यांचाच आपण पराभव केलेला आहे. म्हणजे आज त्यांना आपण विधानसभेपासून दूर ठेवलेलं आहे. विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्यासाठी आता एकही नेता उरलेला नाही, कारण आपले जे नेते होते, आपले शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे जे शेतकरी नेते होते त्यातला एकाही शेतकरी नेत्यावरती गुलाल पडलेला नाही 2024च्या विधानसभेमध्ये. आणि याचा तोटा कोणाला होणार आहे तर तो फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांनाच होणार आहे, कारण शेतकरी बांधवांचे प्रश्न आता सोडवण्यासाठी कुणीही उरलं नाही, कुणीही राहणार नाही. म्हणजे शेतकरी बांधवांचं डिपॉझिट हे संपलेलं आहे. येणाऱ्या 5 वर्षातले दिवस हे शेतकऱ्यांसाठी खूप भयानक येणार आहे, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. मित्रांनो, आता अचलपूरमध्ये सुद्धा बच्चूभाऊ कडूंचा 12,000 मतांनी पराभव झाला. त्यानंतर वामनराव सदाशिवराव चटप यांचा पराभव झाला, यांच्यासोबत अनेक नेते आहेत त्यांचाही पराभव झालेला आहे. आणि हे असंच जर वातावरण राहिलं, आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न जर कुणी मांडले नाही, आपल्या शेतकरी बांधवांसाठी जर कुणी आंदोलन केलं नाही, तर हे जे सरकार आहे ना, तर हे सरकार आपल्या शेतकरी बांधवांच्या जमिनी हडप करण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहणार नाही असं मला वाटतंय. आणि यासाठी कोण जबाबदार आहे, म्हणजे आपली परिस्थिती आपणच खराब केलेली आहे, आपल्या नेत्यांचा आपणच पराभव केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 वर्षातील जे काही शेतकरी बांधवांवरती भयानक दिवस येणार आहे किंवा जे काही शेतकरी बांधवांवरती दिवस येणार आहे, चांगले असो वाईट असो, त्यासाठी फक्त आणि फक्त शेतकरी बांधवच जबाबदार असणार आहे. आणि आजचा व्हिडिओमध्ये मी थोडंसं माझं व्यक्तिमत्व म्हणजे माझ्या मनाला काय वाटतंय किंवा ही विधानसभा निवडणूक झालेली आहे त्यामधील नेत्यांचा जो पराभव झालेला आहे त्यांच्याबद्दल माझ्या मनातील मत काय आहे हे फक्त मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.